Welcome back to my channel Dnyanvardhan GK. मित्रांनो, आज आपण जीवशास्त्रातीलच एक भाग असलेल्या शरीरशास्त्रावरील प्रश्न आणि त्यांची उत्तरे पाहणार आहोत. ही एका वाक्यातील प्रश्नोत्तरे असली तरी ती बहुपर्यायी प्रश्नांसाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहेत आणि सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असल्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. प्रश्न क्रमांक 1. स्लीपिंग सिकनेस हा एक वेक्टरजनित रोग आहे जो कोणत्या प्रजातीच्या सूक्ष्म परजीवीच्या संसर्गामुळे होतो? आणि उत्तर आहे ट्रायपॅनोसोमा ब्रुसेई. प्रश्न क्रमांक 2. विधान 1, न्यूमोनिया हा फुफ्फुसांमधील संसर्ग आहे. विधान 2, न्यूमोनिया बुरशीमुळे होतो. कोणते विधान बरोबर आहे? उत्तर आहे दोन्ही विधाने योग्य आहेत. प्रश्न क्रमांक 3. कोणता स्नायू कमरेचा सर्वात रुंद स्नायू आहे? आणि उत्तर आहे कटिपार्श्वच्छद स्नायू. प्रश्न क्रमांक 4. मानसिक आरोग्यावर परिणाम करणारा घटक कोणता आहे? आणि उत्तर आहे कुटुंबातील सदस्यांमध्ये चांगले संबंध. प्रश्न क्रमांक 5. कांजिण्या कोणत्या विषाणूमुळे पसरतो? आणि उत्तर आहे व्हॅरिसेला झोस्टर व्हायरस. प्रश्न क्रमांक 6. आपण अन्न ग्रहण करतो आणि पचनक्रिया होते. पचविलेल्या अन्नातील उपयुक्त पदार्थ कशामुळे शोषले जातात? उत्तर आहे लहान आतड्याच्या भित्तीद्वारे. प्रश्न क्रमांक 7. मिनामाटा रोग कशाशी संबंधित आहे? आणि उत्तर आहे पारा विषबाधा. प्रश्न क्रमांक 8. देवी आणि रेबीज हे रोग कशामुळे होतात? आणि उत्तर आहे विषाणू. प्रश्न क्रमांक 9. अंमली औषधी द्रव्याचे व्यसन नियंत्रित करण्यासाठी सामान्यतः वापरल्या जाणाऱ्या औषधाचे नाव काय आहे? आणि उत्तर आहे एस्कॉर्बिक आम्ल. प्रश्न क्रमांक 10. प्रतिक्षेप क्रियेचे नियंत्रण केंद्र कोठे आहे? आणि उत्तर आहे चेतापेशीमध्ये. प्रश्न क्रमांक 11. मानवी शरीरात बरगड्यांच्या किती जोड्या असतात? आणि उत्तर आहे 12. प्रश्न क्रमांक 12. खालीलपैकी कोणता व्हेक्टर वाहित रोग आहे? आणि उत्तर आहे मलेरिया. प्रश्न क्रमांक 13. कोणता रोग दूषित पिण्याच्या पाण्यामुळे पसरतो? उत्तर आहे टायफॉईड म्हणजेच विषमज्वर.
प्रश्न क्रमांक 14, मानवी मेंदूचे वजन किती असते? आणि उत्तर आहे, प्रौढ माणसाच्या मेंदूचे वजन 1200 ते 1300 ग्रॅम असते. प्रश्न क्रमांक 15, फळे किंवा भाज्यांचा रस पचायला किती वेळ लागतो? आणि उत्तर आहे, निरोगी माणसाच्या शरीरात फळे किंवा भाज्यांचा रस पचायला 15 ते 20 मिनिटे लागतात. प्रश्न क्रमांक 16, किडनीचे वजन किती असते? आणि उत्तर आहे, साधारणपणे 150 ग्रॅम. प्रश्न क्रमांक 17, मानवी शरीरात रक्ताचे सरासरी प्रमाण किती आहे? आणि उत्तर आहे, निरोगी माणसाच्या शरीरात रक्ताचे सरासरी प्रमाण 5 ते 6 लिटर असते. प्रश्न क्रमांक 18, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? आणि उत्तर आहे, त्वचा. प्रश्न क्रमांक 19, जगातील पहिले प्रतिजैविक शोधणाऱ्या शास्त्रज्ञाचे नाव काय आहे? आणि उत्तर आहे, अलेक्झांडर फ्लेमिंग. प्रश्न क्रमांक 20, रक्तगट कोणी शोधले? उत्तर आहे, लँडस्टीनर. प्रश्न क्रमांक 21, माणसाच्या आयुष्यात किती दात दोनदा विकसित होतात? आणि उत्तर आहे, 20. प्रश्न क्रमांक 22, मानवी शरीरात किती सोने आढळते? आणि उत्तर आहे, मानवी शरीरात एकूण 0.2 मिलीग्राम सोने असते. प्रश्न क्रमांक 23, मानवी शरीरात एकदा हृदयाचा ठोका वाढण्यास किती वेळ लागतो? उत्तर आहे, 0.8 सेकंद. प्रश्न क्रमांक 24, मानवी शरीरातील सर्वात घाण अवयव कोणता आहे? आणि उत्तर आहे, तोंड. तोंडात 600 प्रकारचे जीवाणू राहतात. प्रश्न क्रमांक 25, मानवी शरीरातील रक्त शुद्ध करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? आणि उत्तर आहे, डायलिसिस. प्रश्न क्रमांक 26, शरीराच्या सर्व भागामधून CO2 समृद्ध रक्त हृदयाकडे कोणत्या रक्तवाहिन्या परत करतात? आणि उत्तर आहे, शिरा. प्रश्न क्रमांक 27, कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे बेरीबेरी हा आजार होतो? आणि उत्तर आहे, जीवनसत्व B1. प्रश्न क्रमांक 28, मलेरिया आणि काळा आजार कशामुळे उद्भवतात? आणि उत्तर आहे, आदिजीवी.
प्रश्न क्रमांक 29, अन्ननलिकेमधील अवयवाद्वारे स्रवित कोणता रस चरबीच्या पचनात महत्त्वपूर्ण भूमिका निभावतो? आणि उत्तर आहे पित्तरस आणि स्वादुपिंड रस. प्रश्न क्रमांक 30, कशामुळे रक्ताच्या गुठळ्या होतात? आणि उत्तर आहे जीवनसत्व के. प्रश्न क्रमांक 31, इन्फ्लुएन्झा रोग कशामुळे होतो? आणि उत्तर आहे विषाणू. प्रश्न क्रमांक 32, कोणत्या पेशी अंगकाला पेशीच्या आत्मघाती बॅग म्हणून ओळखले जाते? आणि उत्तर आहे लयकारिका. प्रश्न क्रमांक 33, इटाई इटाई रोग कशामुळे होतो? आणि उत्तर आहे कॅडमियम. प्रश्न क्रमांक 34, पेशीय श्वसनामध्ये ऑक्सिजनची वास्तविक भूमिका काय आहे? उत्तर आहे हा ETCमधील इलेक्ट्रॉनचा अंतिम स्वीकारकर्ता आहे. प्रश्न क्रमांक 35, मानवी फुफ्फुसाचा कोणता भाग वायूंच्या देवाणघेवाणीसाठी पृष्ठभाग प्रदान करतो? आणि उत्तर आहे अल्व्होली. प्रश्न क्रमांक 36, मानवी मेंदूचा मुख्य विचार करणारा भाग कोणता आहे? आणि उत्तर आहे प्रमस्तिष्क. प्रश्न क्रमांक 37, मेंदूच्या कोणत्या भागाद्वारे सायकल चालवणे, एका सरळ रेषेत धावणे इत्यादी क्रिया नियंत्रित केल्या जातात? आणि उत्तर आहे अनुमस्तिष्क. प्रश्न क्रमांक 38, कोणते हाड मेंदूचे रक्षण करते? आणि उत्तर आहे कवटी. प्रश्न क्रमांक 39, कोणत्या हाडांना कॉलरबोन म्हणतात? आणि उत्तर आहे क्लॅव्हिकल. प्रश्न क्रमांक 40, कोणता अवयव शरीरातील रक्त फिल्टर आणि शुद्ध करतो? आणि उत्तर आहे मूत्रपिंड. Thanks for watching. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानवर्धन GK चॅनलला अवश्य भेट द्या. तेथे तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण असलेले इतर टॉपिकवरील ही व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवीन नोटिफिकेशनसाठी. धन्यवाद.